मी नंदन राहणे आज सरांना श्रद्धांजली वाहण्यासाठी नाशिकवरून आलो आहे. महाराष्ट्राचे अलीकडच्या काळातले थोर लोकशिक्षक आणि विधायक अंगाने संत विचार पुढे नेणारे संत नामदेव अध्यासनाचे संस्थापक आदरणीय डॉक्टर अशोक कामत सर यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेले आहोत. आपल्यापैकी प्रत्येकाशी सरांचे अतिशय घनिष्ठ असे जिव्हाळ्याचे संबंध होते आणि जे जे कुणी त्यांच्या सहवासात येत त्यांना ते अगदी आपल्यासारखंच करून टाकत होते आणि त्यामुळे सरांच्याबद्दल एक अतिशय आपुलकीची जिव्हाळ्याची भावना आपल्यापैकी प्रत्येकाच्या मनामध्ये वसत आहे. नाशिक शहरातल्या महाराष्ट्रातल्या सर्वात जुन्या अशा सार्वजनिक वाचनालयाचा मी कार्यकारी सदस्य होतो. त्यावेळी आम्ही शिक्षक गौरव दिनाच्या निमित्ताने आदरणीय सरांना नाशिकला बोलावलं होतं. सरांचं येणं, त्यांनी त्या ठिकाणी सर्व शिक्षकांचा गौरव करणं आणि त्यानंतर त्यांनी जे काही उद्बोधन केलं ते कायमस्वरूपी मला सरांच्या परिवारामध्ये समाविष्ट करून गेलेलं आहे. त्यानंतर सरांशी अनेक भेटीगाठी झाल्या. मी अनेकदा पुण्याला गुरुकुलमध्येही येत होतो आणि दरवेळी जाणवत होतो ते हेच की सर म्हणजे विधायक हितबुद्धीचा एक अखंड वाहणारा झरा आहेत. त्यांनी स्वतः तर संत साहित्याचं अध्ययन केलंच, परंतु महाराष्ट्रातल्या जवळपास तीन पिढ्यांमधल्या उत्सुक ज्ञानोत्सुक विद्यार्थ्यांना त्यांनी आपल्या छत्रछायेखाली घेऊन त्यांना त्या ठिकाणी पैलू पाडले आणि महाराष्ट्राच्या सामाजिक सांस्कृतिक जीवनामध्ये विहरण्यासाठी, वावरण्यासाठी त्यांना ज्ञानयुक्त प्रतिष्ठा मिळवून दिली. हे सर्वांचं सरांचं खूप मोठं काम आहे आणि त्यामुळेच नागपूरपासून गोव्यापर्यंत आणि नांदेडपासून नाशिकपर्यंत इतकंच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरचा जो बृहन महाराष्ट्र आहे तिथल्या सर्व संस्थांशी आणि तिथल्या अभ्यासकांशी सरांचं नातं हे अतिशय आपुलकीचं, प्रेमाचं राहिलेलं आहे. सर कधीही सेवानिवृत्त झाले नाहीत, ते अखंडपणे सेवा करत होते समाजाची. महाराष्ट्राला लोकशिक्षकांची एक फार मोठी परंपरा लाभलेली आहे. बसवेश्वर असोत, चक्रधर असोत, नामदेव महाराज असोत, ज्ञानेश्वर माऊली असोत, एकनाथ तुकाराम असोत, यांच्यापासून सुरू झालेली ही निरलस निस्वार्थ लोकशिक्षकांची परंपरा ही अलीकडच्या काळामध्ये साने गुरुजी, विनोबाजी, त्यानंतर गाडगे बाबा आणि तुकडोजी महाराज यांच्यापर्यंत होती. मध्यात त्या ठिकाणी ते थोडंसं दुर्मिळ झालं की काय असं वाटत असताना सरांच्या रूपानं आधुनिक काळामध्ये विसाव्या शतकाच्या शेवटच्या चरणामध्ये सरांनी ती सगळी जागा भरून काढलेली आहे आणि त्यातून जी ग्रंथसंपदा निर्माण झाली ती ग्रंथसंपदा पुढच्या अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील. मी स्वतः जवळपास अकरा वर्ष नामदेव गाथेचं संशोधन केलं आणि त्यातून माझ्या असं लक्षात आलं की नामदेवांचा म्हणून जो काही हरिपाठ आहे तो अगदीच दुय्यम तिय्यम दर्जाचा आहे. म्हणून मग मी ज्ञानेश्वरांच्या प्रेरणेने स्वतंत्रपणे नामदेवरायांचा हरिपाठ हा तयार करायला घेतला. जवळपास अकरा वर्ष त्यासाठी संशोधन केलं, परिष्करण केलं आणि त्यातून जी अंतिम प्रत तयार झाली ती अंतिम प्रत मी दोन हजार अकरा साली सरांना दाखवण्याकरता घेऊन आलो. त्या दिवशी सर जवळपास चार महिन्यांच्या खंडानंतर गुरुकुलमध्ये प्रथमच आलेले होते. मी सरांना असं सांगितलं की आपण हे बघा आणि आपल्या सवडीने मला अभिप्राय लिहून द्या. त्यांनी अर्धा पाऊण तास ते सगळं माझं हस्तलिखित वाचलं आणि त्यांनी बाहेर रिक्षा बोलावली, मला त्या रिक्षामध्ये बसवलं आणि त्यांचे जे हेमंत जोशी मला वाटतं त्यांच्याकडे घेऊन गेले, जिथे त्यांच्या सगळ्या ग्रंथांचं मुद्रण व्हायचं. आणि तिथे गेल्यानंतर हेमंतरावांना ते म्हणाले की हेमंतराव, चार तुमची पुस्तकं बाजूला ठेवा, मला हे पुस्तक तातडीने छापून हवं आहे. हे ऐकल्यानंतर मी थक्क झालो आणि मी म्हटलं की सर, माझी अजून काहीच तयारी नाही. त्यांनी सांगितलं की तुम्ही हे जे तयार करून आणलेलं आहे हेच खूप मोठं आहे आणि तुम्ही अतिशय अप्रतिम असं काम केलेलं आहे आणि या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी मी स्वतः नाशिकला येणार आहे. आणि सरांनी शब्द दिल्याप्रमाणे ते पुस्तक हेमंतराव जोशी यांच्याकडून छापवून घेतलं आणि दोन हजार अकरा सालच्या नामदेव जयंतीच्या दिवशी म्हणजे कार्तिकी एकादशीला तो हरिपाठ आम्ही त्या ठिकाणी प्रसिद्ध केला, प्रकाशित केला सरांच्याच हस्ते. आणि त्यानिमित्ताने सरांची तीन व्याख्यानं ही नाशिकच्या नाट्यगृहामध्ये आम्ही केली आणि त्याचा लाभ नाशिकमधल्या शेकडो भागवत भक्तांनी घेतलेला आहे. तिथून पुढे पंजाबला आम्ही गेलो. जाताना येताना सरांशी मनमुराद संवाद झाला आणि त्यातून लक्षात हेच यायचं की सर संत साहित्य ही भूतकाळातली एक साहित्यिक घटना म्हणून बघत नव्हते, तर महाराष्ट्र संस्कृतीला पिढ्यानपिढ्या प्रकाश देत राहील असे हे दीपस्तंभ आहेत आणि ते घासून पुसून लखलखीत ठेवण्याची जबाबदारी ही आपणा सर्वांची आहे अशी सरांची भूमिका होती आणि त्यानुसार आयुष्यभर सर जगले. सरांनी त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या साहित्य संस्कृती मंडळाचं अध्यक्षपद भूषवावं असं मला खूप वाटत होतं आणि त्यासाठी मी काही प्रयत्नही केलेले होते, परंतु सरांच्या कानावरती जेव्हा घातलं तेव्हा त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी मला ते काम करणं आता शक्य होणार नाही आणि इथून पुढे महाराष्ट्राचं राजकारण हे अधिकाधिक गढूळ होत जाणार आहे, तेव्हा कुणा एकाचा शिक्का माझ्यावरती बसण्यापेक्षा मी संतांचा सेवक आहे हेच माझ्यासाठी पुरे आहे.
असा हा संतांचा सेवक, महाराष्ट्राचा थोर लोकशिक्षक आता इथून पुढे आपल्यामध्ये नाही. आपल्यापैकी प्रत्येकावरती ही जबाबदारी आहे की सरांचं कार्य अंशतः का होईना आपण पुढे न्यावं. सरांच्या या कार्यामध्ये जे जे कुणी सहभागी झाले त्या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि विशेष करून कृतज्ञता व्यक्त करतो त्यांच्या सहधर्मचारिणींविषयी. ताईंनी त्यांना आयुष्यभर जी साथ दिलेली आहे त्यामुळेच एवढं मोठं काम सर करू शकले. सरांच्या स्मृतीला पुन्हा एकदा मी विनम्र अभिवादन करतो, ताईंना मी नमस्कार करतो आणि या निमित्ताने या ठिकाणी मी हे जे दोन शब्द बोललो त्याला मी पूर्णविराम देतो. सरांचं काम यथाशक्य पुढे नेण्याचा मी प्रयत्न करीन. धन्यवाद.